नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत takau pasun tikau vastu cleaning च्या टिप्स, सिंकच्या सोबतच घरामध्ये तेलाच्या सुद्धा बऱ्याचशा टिप्स आपण बघतोय. तेल हे आपण जर किचन ओट्यावर असं सांडलं कधी चुकून अचानक, तर त्यावरती थोडंसं पीठ टाकून त्याला असं थोडंसं पुसून घ्या. पिठामध्ये तेल लगेच ॲब्झॉर्ब होतं आणि असं करण्याऐवजी तुम्ही जर कापडाने त्याला पुसायला गेलात तर कापडही तेलकट होतात आणि तेलकट झालेलं कापड पुन्हा स्वच्छ धुवायला वेळ नक्कीच जातो आणि कापडही खराब होतं, तेलाचा डागही लवकर निघत नाही. त्यापेक्षा मग फरशीवरचं तेल पिठाने असं पुसलेलं कधीही चांगलं. पीठ जे असतं ते कधी जर कधी सांडलेलं खराब पीठ असेल ते सुद्धा डब्यात भरून ठेवून आपण त्याचा वापर पुन्हा अशा प्रकारे केला तरी चालेल किंवा चाळण्याचा वापर करू शकता या ठिकाणी तुम्ही. पुढची आपली टीप आहे ती आहे takau pasun tikau वस्तूची. तर आपण काय करतोय, अशा प्रकारे जर आपल्याकडे नाईटच्या पॅन्ट वगैरे असतात तर त्याचा वापर आपण कधी करत नाही. जर खराब झाल्या तर किंवा याला होल पडले किंवा फाटल्या गेल्या थोड्याशा तर नंतर आपण याला फेकूनच देतो. तर तसं न करता आपण याला एकदा वापर करू शकतो याचा, कारण हे फॅब्रिक पूर्णपणे खराब झालेलं नसतं, झिजलेलं पण नसतं. तर आपण काय करायचं, कट करून असे छोटे छोटे चौकोनी आकारामध्ये असे पॅचेस ठेवायचे आहेत कट करून, आणि त्यानंतर आपण कट केलेले हे पॅचेस जे आहेत तर याचा वापर आपण cleaning साठी करणार आहोत. तर कुठेही आपल्याला जेव्हा साफसफाई करताना कापडाची गरज असते, छोट्याशा छोट्याशा कापड्यांची, तेव्हा या छोट्या छोट्या कपड्यांचा वापर करून तुम्ही गॅस, किचन ओटा या प्रकारे किंवा टाईल्स वगैरे cleaning करू शकता सगळीकडे. तर याचा वापर मी कसा केलेला आहे ते दाखवते तुम्हाला. जेव्हा अचानक आपल्या गॅसवरती दूध वगैरे असं सांडलं जातं किंवा भाजीचे तेलाचे डाग यावरती उडले जातात, त्यावेळी असे छोट्या छोट्या कपड्यांचा खूप उपयोग होतो. यावर थोडंसं पाणी टाकून आपण याला सुरुवातीला जे दूध आहे ते पुसून घ्यायचं आणि त्यानंतर मग याची cleaning जी आहे, डीप cleaning ती करायची आहे. तर डीप क्लीन याला करत असताना काय करायचं की हा जो शेगडीचा पोर्शन आहे तो आधी जागच्या जागी त्याच ठिकाणी व्यवस्थित घासायचा आहे. पण आपल्या ज्या बर्नर आहेत या बर्नरवरती पाणी जाता कामा नये, खूप जास्त पाणी यावर ओतायचं वगैरे नाही आहे. तर कापड जे असतं ते ओलं करून जरी तुम्ही याला पुसून घेतलं चांगलं तरी चालेल, पण त्या अगोदर आपण याचा डलनेस घालवूया. जो काही स्टोवचा वरचा भाग आहे आपल्या गॅस स्टोवचा तर तो डल झाला असेल किंवा तुम्हाला वाटत असेल चाकाकी याची पूर्ण गेली आहे तर थोडंसं टूथपेस्ट यावर टाकायचं आणि एखादी पावडर असेल तुमच्याकडे टॅल्कम पावडर ती टाकायची थोडीशी आणि त्यानंतर आपल्याला हे असं व्यवस्थित स्प्रेड करायचे. कपडा जो आहे तो ओला करून घ्यायचा, म्हणजे सगळीकडे एकसारखं व्यवस्थित स्प्रेड होतं. आता इथे बरेच दिवस झालेला आहे की पूर्ण घासून असा गॅस मी स्वच्छ केलेला नव्हता, तर इथे थोडंसं तारेच्या घासणीनं घासण्याची गरज आहे, त्यामुळे आपण याला बघूया, व्यवस्थित घासून घेऊया.
तर हा गॅस जास्त स्वयंपाक केल्यावर तेलकट वगैरे यावर डाग पडले किंवा काही उतू गेलं तरी देखील खराब होऊ शकतो. आता चहाचं जे थोडं जरी उतू गेलं तरी साईडला तर जातच जातं इथे, त्यामुळे इथे घासण्यासाठी वापरायची दारेची घासणी, जेणेकरून यावरचा पूर्णपणे जो लेअर असतो तोही चकचकीत होतो, स्वच्छ होतो आणि आपलं steel आहे ते पूर्ण चमकायला लागतं. आता ही शेगडी बऱ्याच वर्षांपूर्वीची आहे, पण ती अगदीच दिसत नाही एवढी, म्हणजे खूप जुनी आहे अशी, कारण त्याची दररोजच्या दररोज खूप छान मी cleaning पण करते. आणि या पद्धतीने आपल्याला ते पुसून घ्यायचे, कापड ओलं असलं पाहिजे आणि त्याला अधून मधून थोडंसं पाण्यामध्ये बुडवून त्याच्यातलं जे काही डर्ट किंवा काळपट असं पाणी असेल, आता इथं घासल्यानंतर आपली शेगडी स्वच्छ होते म्हटल्यावर ती स्वच्छ धुवून घेणंही गरजेचं असतं. पण यामध्ये जर पाणी गेलं म्हणजे शेगडी धुवत असताना जर आपले बर्नर आहेत त्या बर्नरच्या तिथून पाणी जर आतमध्ये गेलं तर पूर्णपणे आपली शेगडी खराब होऊ शकते आणि पुन्हा आपल्याला रिपेअरिंगसाठी खर्च येऊ शकतो. म्हणून खूप जास्त पाणी टाकायचं नाही किंवा बटनाच्या तिथे पण पाणी जास्त जाईल आतमध्ये कुठून पाईपमधून, तर ते जाता कामा नये, यासाठी जास्तीत जास्त पुसली गेली पाहिजे अशी शेगडी. कधीतरी धुतली गेली तर हरकत नाही, पण जास्त वेळा तुम्ही याला स्वच्छ करत असताना पाणीच ओतत असाल तर केअरफुली ओता, म्हणजे पाणी ओतल्यानंतर शेगडीमध्ये ते जाणार नाही बर्नरच्या तिथून, आणि जर गेलं तर मग शेगडी नक्कीच खराब होते. आणि पाण्यामध्ये आजकाल क्षार पण आहेत भरपूर, सोबतच पाईप खराब व्हायला वेळ लागत नाही, गंजही लवकर लागतो, आतमध्ये गेलेलं पाणी काही वाळत नाही, तसंच राहतं, त्यामुळे त्याला गंज लवकर लागला जातो. असं होऊ नये म्हणून आपल्याला ही सोपी ट्रिक वापरायची. वरच्यावर गॅस स्टोव साफ करायचा, म्हणजे अशा पद्धतीने तो चकचकीत आणि स्वच्छही राहतो, वर्षानुवर्ष खराब होत नाही. शेगडी किती जुनी झाली तरी जुनी दिसत नाही. आणि बघू शकता steel हे सगळ्यात बेस्ट आहे, त्यामुळे स्टीलची शेगडी मला तरी खूप आवडते आणि जास्तीत जास्त ती टिकते सुद्धा. पुढची आपली टीप आहे सिंकच्या रिलेटेड. सिंकला जर स्वच्छ करायचं असेल तर तुम्ही एक आठ दिवसातून एक ट्रिक वापरायची आहे. तर ही ट्रिक म्हणजे कोणती, तर दररोज भांडी घासताना जेव्हा तेलकट असं इथे थेंब असे उडले जातात, कारण भाजी वगैरे असते तर त्याचा तेलकटपणा थोडासा इकडे तिकडे, ताटामध्ये उरलेले अन्नपदार्थ थोडेफार असेल तर तेलकटपणा हा इकडे तिकडे सिंकला लागणं साहजिक आहे. इतकंच चकाचक स्वच्छ आणि असं सारखंच राहील आपलं किचन असं नाही, म्हणजे सिंक असं राहील असं नाही. त्यामुळे त्याला दररोजही स्वच्छ करणं गरजेचं आहे. पण आपण 8 दिवसातून एक वेळेस तरी त्याला सुगंधितसुद्धा करायचं आहे, म्हणजे पाईपही स्वच्छ धुवून निघतो. आपल्याला एक शॅम्पूचं पॅकेट यामध्ये असं फोडून टाकायचं, वरती थोडा इनो टाकायचा. इनोचं पॅकेट काही पूर्ण मी टाकलेलं नाही आहे, अर्धं टाकलेलं आहे. यावर थोडंसं पाणी टाकलं की हे इनो ॲक्टिवेट होतो आणि त्यानंतर आपला शॅम्पू आणि इनो इतकं छान काम करतो की पूर्ण सिंक आपलं इतकं छान चमकतं.
हे चमकवत असताना आपल्याला वापरायची आहे तारेची घासणी, ज्याने आपल्याला व्यवस्थित भांडी घासल्यासारखं याला छान सिंकला घासून घेता येईल. इतकं सुंदर असं सिंक असेल तर भांडी घासायला कंटाळा पण येत नाही. त्यामुळे स्वच्छ असं याला नेहमी ठेवायचं, सुगंधित ठेवायचं, पाईपही स्वच्छ होतो. ज्या वेळेस या सिंकला घासल्यानंतर आपण यावर पाणी ओततो त्यावेळेस हा जो घासलेला जो भाग आहे तो तर चकचकीत आणि स्वच्छ होतोच, पण आतमधून पाईप देखील स्वच्छ होतो. ही जाळी असेल या ठिकाणी तर जाळी देखील स्वच्छ करा आणि तो जो पोर्शन आहे तो सगळा जिथून पाणी जाते बघा, तर तो सेंटरचा पोर्शन मात्र स्किप करू नका, कारण तिथं पण आपल्याला व्यवस्थित क्लीन करायचं आहे. जर सिंक व्यवस्थित स्वच्छ असेल तर भांडी घासताना कधीच कंटाळा येत नाही. मोकळ्या पाण्याने स्वच्छ याला असं हाताने धुवून घ्या. त्यानंतर बघा अगदी चकचकीत आणि स्वच्छ सुंदर असा मस्त सुगंधित वास येईल किचनमध्ये सुद्धा. तर असा सिंकचा दुर्गंधी किंवा खराब वास येऊ नये म्हणून सिंकची काळजी अशा प्रकारे घ्यायची आहे आणि याला स्वच्छही तितकं छान ठेवायचं आहे. बघू शकता या प्रकारे मी आता स्वच्छ केले आणि ही ट्रिक तुम्ही तुमच्या वॉश बेसिनला पण वापरू शकता. म्हणजेच आपण हात धुण्यासाठी जे बेसिन वापरतो त्या बेसिनलाही तुम्ही ही ट्रिक वापरा. तिथे steel नसेल तर ही ट्रिक मात्र तुम्हाला कामी येईल. त्याचीसुद्धा cleaning खूप छान अशी याने होऊ शकते या ट्रिकने. शिवाय तुमची डल झालेली भांडी असतील तर शॅम्पू आणि इनोचं मिश्रण करून तुम्ही त्या भांड्यांना चमकवू शकता. स्टीलच्या भांड्यांना पूर्ण काळपटपणा निघून जातो, सुगंधित भांडी होतात आणि स्वच्छ असे निघतात सुद्धा, चकाकी येते त्यावरती.
तुम्ही सुद्धा या पद्धतीने तुमच्याकडे असलेले भांडे साफ करण्याचं सिंक या पद्धतीने स्वच्छ करा, जेणेकरून त्यामधून येणारी दुर्गंधी सुद्धा येणार नाही, स्वच्छ होईल आणि आपल्याला किचनमध्ये आल्यानंतर भांडी घासण्याचा देखील कंटाळा येणार नाही. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे
अशा प्रकारे आपल्याकडे कोणतंही तेल असेल ते तेल घ्यायचं, कोणतंही केसांना वापरतो ना आपण तेल, तर ते तेल घ्यायचं जे सुगंधी थोडंसं असतं, त्यामध्ये फ्रेग्रन्स असतो थोडासा. हे कोकोनट तेल आहे, यामध्ये नॅचरली असा कोकोनटचा फ्लेवर असतो छान. आणि ऑइल हे ऑइलच असतं, कोणतंही ऑइल घेतलं तरी चालेल, फक्त तुम्ही याला असं कपड्यावर घ्या एखाद्या, आणि होजरीचं कापड असेल तरी चालेल, अशा प्रकारे घ्या. आणि आता मी इथे माझं ब्लॅक कापड घेतले, जर व्हाईट असेल तर दिसलं असतं की यावरची डर्ट किती निघते ते. आपल्याला स्विच बोर्ड साफ करण्यासाठी ही ट्रिक वापरायची अशा प्रकारे. या पद्धतीने तुम्ही कुठलेही घरातले सगळे स्विच बोर्ड अगदी इझिली साफ करू शकता. यावर असलेले डाग असतात ते निघून जातात, चिकट चिवट असतील तरी निघतात, पाणी लावायची गरज लागत नाही, पूर्ण तेलानेच हे डाग स्वच्छ असे होऊन जातात. कितीही घाण झालेला, खराब झालेला तुमचा स्विच बोर्ड असेल ना तरी पण स्वच्छ होतात. बटणं ऑफ आहेत का याची पण खात्री करून घ्या आणि त्यानंतर याला क्लीन करा. तुम्हाला आजच्या टिप्स आणि ट्रिक्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या घंटीवर क्लिक करून ठेवा.
चला तर मग
पुन्हा भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.